राम राम मंडळी. मित्रांनो, ही आपली जुनी केशर आंब्याची बाग आहे. आता तुम्ही म्हणता की ह्याच्यामध्ये सगळं गवत, पुन्हा ही शेवरी म्हणजे सुबाबळ, ह्याच्यात एवढे वाढे आणि ह्याच्यात आंबा तुम्ही कसं काय घेतात? तर ह्या वर्षी आंबा सगळीकडेच कमी, केशर आंबा. कोकणातसुद्धा ह्या वर्षी आंबा कमी, कारण निसर्गाला काय द्यायचं त्याच्यातून काय नाही आपण नाही ठरवू शकत, आहे का नाही? त्याच्यामुळं आज तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे. निसर्गाचं जे काय चमत्कार असते, निसर्गाचं काय मनात काय असतंय ते आपल्याला माहिती होत नसते आणि निसर्ग आपल्याला बोलवू शकत नाही. फक्त त्या कृतीतून, अनुभवातून आपल्या आपण समजून घ्यायचं असते. मित्रांनो, ह्या बागेमध्ये आपण कसलीच हालचाल करीत नाहीत. आमचे मार्गदर्शक पंढरपूरचे वासुदेव नाना गायकवाड यांची आंब्याची खूप मोठी बाग आहे. त्यांचा सल्ला घेऊन, त्यांचं मार्गदर्शन घेऊन मी ती ही बाग त्या पद्धतीने त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम चालू आहे. आता ह्या बागेला कसलीच हालचाल नाही. ह्याच्यात आपण कधी रोटा नाही, मोगडा नाही, पाळी नाही आणि विशेष म्हणजे तणनाशकसुद्धा नाही. ही जी काय काडी कचरा हे जे आपण ठेवतो, आता ह्याच्यात सगळ्यात महत्त्वाचा तुम्हाला मुद्दा सांगायचा म्हणजे ही जी काय गवत दिसते तुम्हाला, एवढं गवत पूर्ण आच्छादन, ह्याची पूर्ण गादी झाली आणि ह्याचं मल्चिंग झालेलं आहे. आता तुम्ही म्हणता मल्चिंगचा काय मल्चिंग कसं म्हणतात तुम्ही? मित्रांनो, ज्यावेळेस आता हे उन्हाचा पहार आहे, इतकं ऊन आहे, आपण तिकडं पाहूसुद्धा शकत नाही, इतकं कडक ऊन आहे. आणि ह्या उन्हाचा डायरेक्ट ह्याच्यावर परिणाम होतोय, कोण्या आपल्या मुख्य पिकावर, म्हणजे आपली फळबाग आहे ह्या आंब्यावर. तर आता 12 एप्रिल आहे, आता ह्याच्यावर बघा किती नवती फुटलेली आहे. ह्याला कसलाच कोणत्याच ह्याच्यावर परिणाम नाही. साधी बारीक नवती बी असली की ह्याच्यावर कोणताच परिणाम नाही. नवती फुटायली हे कशामुळं? हे जे काय गवत आहे, हे जे काय ह्याच्यामध्ये आपण जे काय गवत हिरवं गवत वाढून दिलेलं आहे, ह्याच्यामुळं पूर्ण बागेचं टेम्परेचर मेंटेन करण्याचं काम हे गवत करतं आहे, एक माझा अनुभव आहे. त्याच्यामुळे हे गवत काढीत नाहीत, ब्रश कटरसुद्धा हाणीत नाहीत. हां, कधी काढायचं तुम्हाला जर लईच वाटलं तर ज्यावेळेस हे सुकन त्यावेळेस तुम्ही काढा, नाहीतर त्याच्या आधी बी तुम्हाला काढायचं जर ठरलं तुम्ही तर ह्याच्यात ब्रश कटर मारून तुम्ही बाजूला सारून आच्छादन म्हणून करू शकता. तर ह्याचे किती असंख्य फायदे आहेत तुम्हाला सांगतो. आता इथं पाला दिसत असेल जीवाणूला, ह्याच्या अगोदर मी तुम्हाला सांगितलं की जीवाणूला जसं जसं खायला भेटन तसं तसं जीवाणूची संख्या कैक पटीने वाढत चालत असते आणि जमीन ही सच्छिद्र बनते, पाणी धरून क्षमता ठेवण्याची क्षमता वाढते. आता ह्याला नाही म्हणलं तरी आपल्याला 2 महिने होऊन गेलेत ह्या बागेला पाणी दिले, 2 महिने. फक्त उन्हाळ्यात 1 ते 2 पाणी बसते. आणि ह्याच्या अगोदर ज्यावेळेस आपण जे हिला हलवा हलवी करीत होतो, ह्याच्यात नांगर मोगडा पाळी करीत होतो, त्यावेळेस प्रत्येक 5 ते 6 दिवसाला आपल्याला पाणी कमीत कमी आठवड्याला एक पाणी द्यावं लागायचं. ड्रीपने म्हणा, ह्याने म्हणा, ह्या त्याला ड्रीप नाहीच, ड्रीप काढून टाकले. आणि ह्याची जी काय 200 फुटाची लांबी, ह्याच्यामध्ये आपण 100-100 फुटावरच पाणी देतो. 100 फुटात तिकडून द्यायचं, 100 फुटात तिकडून द्यायचं, म्हणजे पटपट भिजणं होतं. कारण हे 16 फुटाचं अंतर आहे दोन्ही झाडातलं आणि त्याच्यामधून एक चारी काढलेली, दांड काढलेला आहे. असं कशामुळं की बाबा एकदम जर 200 फुटावर आपण पाणी दिलं तर हे दांड आणि पाणी गवतामुळं आडत आडत चालतंय आणि तिकडं कडेला जायला उशीर होते. त्याच्यामुळं आपल्याला 100 फुटावर जर दिलं, 100-100 फुटावर, तर पटपट पाणी देणं होतं. आता ही जी काय काडी कचरा मुख्य मुद्द्यावर आपण सांगतो तुम्हाला, ही जी काय काडी कचरा आहे का जीवाणूला जसं जसं खायला भेटतं तसं तसं त्या पटीने वाढते. आता हे हलकं झालं, पान झालं हलकं, हे आच्छादन म्हणून काम करते. ह्याच्या पुढचं तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस आपल्या जमिनीमध्ये काडी असते, ही काडी समजा काडी काटरा बायोमा, ह्या जमिनीतलं आपण कुठंच काहीसुद्धा हललेलं नाही, कसलंच काय नाही. उलटं बाहेर जर कोणाचं काय असलं तर ते आणून टाकून आपल्या ह्याच्यात टाकतो. तुम्हाला दाखवतो मी, रेशीमच्या ज्या काय काड्या असतात का त्या काड्यासुद्धा आपण ह्याच्यामध्ये टाकून दिलेल्या आहे. कशामुळं की बाबा ह्याची काय कुजण्याची क्रिया आहे. आता तुम्हाला एक दाखवतो, हिची काय साल असते, ह्याची साल इथं कुजण्याची क्रिया चालू होती. बाबा इथं तुम्हाला दिसत असेल, ह्याला बुरशी येते आणि बुरशी येऊन हे दमादमाने कुजत चालतं. ही अगोदर साल संपणार. आता साल बघा तुम्ही दाखवतो, ही जी काय साल आहे का, ही साल एकदम सहज जरी असं ही हाताने दाबली तरी ह्या बाई पूर्ण कुजलेली, म्हणजे ही सालीला ह्याच्यात वाळ म्हणजे कुजायला चालू झालेलं आहे. आणि जसं जसं कुजन हे तसं तसं आपली ही जमीन ही सच्छिद्र बनती, सुपीक बनती. आणि इथं ह्युमस असते का एवढ्या प्रमाणात वाढते की भयंकर प्रमाणात वाढते. आणि ह्याच्यामुळं आपल्या जमिनीला पाणी कमी लागतंय आणि आपली ही जमीन सुपीकता वाढते. आता एवढ्या मोठ्या लाकडे ज्यावेळेस आपण छाटणी घेतो झाडाची काही थोड्याफार थोड्याफार प्रमाणात, तर ह्याची बाई इथं लाकडं पाडलेले, ही लाकडंसुद्धा आपण बाहेर काढीत नाही, इथल्या इथं ठेवतो. काय तुतीचा पाला असते, तुतू असते ना आपला, तुतू पण असते. असं जिथं जिथं आपल्याला शक्य त्या पद्धतीनं आपण जमीन सुपीक करण्यासाठी हे उपयोग जर केले तर जास्त फायदे. ह्या बाई तुतूचं दाखवतो. काय रेशीमच्या आपण ज्यावेळेस हे करतो लॉट संपतंय त्यावेळेस आपण त्या काड्या इथं आणून टाकतो. हा बाई नाना सांगतात की फंगल डॉमिनेटने आपली जमीन एकदम सुपीक बनती. आणि फुकुओका यांनी सुद्धा त्यांच्या पुस्तकात सांगितलेलं आहे की बाबा जमिनीला जर न हलिता काही हे जर ठेवलं तर आपल्या जमिनीची सुपीकता वाढत चालती आणि जमीन श्रीमंत बनते. त्याच्यामुळे आपल्या ह्या जमिनीत जर ह्युमस आणि सुपीकता वाढवायची असली तर ह्याला दुसरा पर्याय नाही. त्याच्यामुळे आपण ह्याला कोणतंसुद्धा हलवीत नाहीत. आता ह्याचा आणखीन एक दुसरा मोठा फायदा सांगतो. ज्यावेळेस आपल्याला आपला आंबा मार्केटमध्ये जातो, मार्केट म्हणण्यापेक्षा आपण जे काय ग्राहक आहे आपलं, ते ज्यावेळेस आंबा खाते का ते म्हणते की अण्णा भाऊ तुमचे जे काय आंबा आहे हे आंबा खाल्ल्याच्या नंतर आम्हाला मार्केटमधला कोणताच आंबा खाऊ वाटत नाही. एवढं तिथू हे ठेवलेलं, इथं लाकडं टाकले, ते एवढं आच्छादन, एक आच्छादन पण होतं आहे आणि तिथं जेवणाला खाद्यसुद्धा भेटतं. आपण तात्पुरत्या स्वरूपात जर हे दिलं, त्यामुळे दाखवतो तुम्हाला बुरशी आलेली लाकडाला, इथं ही दमादमाने कुजिण्याचं काम चालू राहतं. असं म्हणजे ग्राहकांनी ज्यावेळेस आपल्याला तसं सांगते त्यावेळेस आपल्याला आणखीन शेतात नवीन नवीन प्रयोग करण्यासाठी ह्यासाठी प्रेरणा भेटते आणि आपण जोमाने काम चालू ठेवतो. अशा पद्धतीने आपल्याला हे काम चालू आहे. जरी आपल्याला कोणी म्हणत असला ना भाऊ तुमच्या शेतात गवत आहे, किंवा कोणी व्हिजिटला आल्यावर त्याला त्यांनी जर बघितलं तर त्याला ह्या गोष्टी सगळ्या सांगून अनुभव आलेले, त्याला अनुभव घ्या सांगितलं तर त्याला ज्यावेळेस अनुभव येतो त्यावेळेस खरं त्याला पटतं की अण्णा भाऊ तुम्ही म्हणले ते अगदी बरोबर आहे, अगदी रास्त आहे. हे जमिनीतून जे काय आपण तात्पुरत्या स्वरूपात शेणखत हे देते ते तितक्या स्वरूपात भेटणार, पण काडी कचरा, मोठा बायोमास, जास्तीत जास्त घनपदार्थ म्हणजे मोठाची मोठं लाकडं जर आपण जमिनीसाठी पिकासाठी जर दिलं तर ती जमीन एकदम सुपीकतेकडे त्याची वाटचाल चालू राहते आणि कायमस्वरूपी त्याच्या जमिनीला ह्युमस भेटतंय. त्याच्यामुळं आपल्याला जमिनीला न हालिता काही प्रयोग म्हणून तुम्ही करा. तसं जर केला तुम्ही अनुभव घेऊन बघा, ते तुम्हाला ते दिसेल नाही. पूर्ण अशी लाकडं आहेत, कोणते छाटणी केलेले, काही आधार आधार ती छाटणी असती मधल्या भागाची, इथे छाटणी दिसत असेल, मधली थोडीफार घ्यायची आणि ती खाली लाकडं ज्यावेळेस पडते त्यावेळेस हे बाहेर कोणी जळण म्हणून कोणाला नेऊन द्यायचे नाही आणि आपण पण न्यायचे नाही, हे पूर्ण असं जाग्यावर कुजून द्यायचं. एवढा मोठा फायदा आपल्या जमिनीसाठी, आपल्यासाठी आणि पुढच्या पिढीसाठी, निसर्गासाठी हे राखून ठेवण्यासाठी एक नंबर काम होतं आहे. त्याच्यामुळे तुम्हीसुद्धा ह्याच पद्धतीने जर थोडा प्रयोग एखाद्या बागेमध्ये त्याच्यामध्ये करून बघा आणि आलेला अनुभव तुम्ही नक्की इतर शेतकरी बांधवांना सुद्धा शेअर करा. मला एवढं सांगायचं मित्रांनो. तर आणि दुसऱ्यासाठी शेती नाही करायची, आपल्या मनाला आपल्याला ज्याच्यातून आनंद भेटतोय त्या पद्धतीने शेती करा, त्याच्यातच खरा आनंद त्याच्यातच भेटतोय. आपल्या बुद्धीला जे पटन, आपल्याला ज्याच्यातून आनंद भेटन ते काम करा, त्याच्यात मोठं समाधान आहे. धन्यवाद. राम राम.